तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक करा, कारण की तुमच्या एक लाईकची मला खूप गरज आहे सध्या. तर तर आज माहीच्या पप्पांना आणले दवाखान्यात बघा, कारण की आई आणि ती दोघंच होती, त्यामुळे मला म्हणली चल तू, मग मी पण.
त्या दिवशी मी आलते तेव्हा तुम्ही इथंच होता काय आजी?
म्हातारं ऍडमिट केलं.
होय. नाही, त्या दिवशी मी आलते तेव्हा तुम्ही इथंच होता ना?
काय
हां.
आता का डॉक्टर सोडल तेव्हा जायचं.
त्या दिवशी मी तुम्हाला इथंच म्हणजे मी सरकत होते तेव्हा तुम्हाला बघितलेलं.
इथं काय बघतो.
हां, ते रिक्षावाल्या दादाने नाही वे वर चढवलं.
रेंज लागली सगळं लागलं नाही. आज सकाळी फोन केला आमच्या गड्याने.
काय झालंय आजोबांना?
ती किडनीवर सुजन,
रुको नका याद आणलं म्हणजे.
किडनीवर त्या फुफ्फुसावर.
होय, आमच्या ह्यांचं बी तसंच आहे की.
हा.
आता बी त्यांनाच आणलंय.
होय.
आता ती सोनोग्राफी करायची या अजून एक. त्या दिवशी एक केली आ, संध्याकाळी, मग आता अजून एक करायची आहे. तुम्ही त्याच्या त्याच्या आदल्या दिवशीपासून ॲडमिट आहे काय?
गुरुवार.
गुरुवारपासून आहे का? होय. त्या दिवशी तर लय बेकार हालत होती त्यांची, म्हणून मी आले होते त्या दिवशी. कोणी सोबत नव्हतं म्हणलं, म्हणून मी तुम्हाला ओळखलं. मी लय उशीर बघितलं तुम्हाला अगोदर, म्हणलं तुम्ही त्या दिवशी होतात.
आम्ही ते एक म्हातारी नव्हती मी एक.
हा हा.
मग वाढू म्हणलं पाय हा चांगला असल्याशिवाय काय खरं.
काय खरं नाही आजी.
माझं हे दुखतं पाय.
होय.
इंजेक्शन घ्यायचंय नव्ह का डॉक्टर नाही.
आता बरं आहे का आजोबाला?
आता हाय बरं झालं.
होय.
पेशी हे कमी झालं.
तर ह्या त्या आजी होत्या आणि ह्यांच्याबरोबर दुसऱ्या एक मावशी होत्या आणि ह्यांच्या पण आजोबांना म्हणजे दवाखान्यात आणले. तर ह्या त्या दिवशी होत्या तिथे. मी ज्या दिवशी गेलते का त्या दिवशी सरकत सरकत त्या दिवशी ह्याच आजी म्हणल्या होत्या रिक्षावाल्या दादांना थोडंसं वरती आहे तिला ठेवा म्हणून. मग त्यांनी मला थोडा हात दिलता, मग मी वरती बसले होते जाऊन. तर मी म्हटलं म्हणजे त्या दिवशी मी घाई गडबडीत होते तरी बी मी ह्या आजींना बोलले होते, म्हणजे त्या बोलल्या होत्या ना मला, त्यामुळं त्यांना वाटलं असं आहे तरी पण कशी काय आली इकडं दवाखान्यात.
तर चला आता आम्ही आलोय बघा दवाखान्यात. डॉक्टर
का शेखच्यात न्यायचं तुझ्या आईला?
मग तिथं शेखच्यात नेऊ आपण, शेख डॉक्टर चांगला आहे तो.
हं?
हां तिथं नेऊ मग शेख डॉक्टरच्यात. तर आता ह्यांचं काय झालं माहिती आहे का, सोनोग्राफी करायला डॉक्टर बाहेरगावी गेल्यात कुठंतरी, त्यामुळं आता इथं आणखीन काही सांगितलं नाही. पण मला अजून रिस्क घ्यायची नाही कुठल्याच गोष्टीची. मला सोनोग्राफीचा रिपोर्ट दुसरा आल्याशिवाय समजणार नाही. तर ह्यांचं कसं आहे माहिती आहे का, घडीतच काय तर दुखायचं, घडीतच सारखं म्हणजे असं दुखणं पण चांगलं नाही. तर आता डॉक्टर आलं ना मग यायचं आणि मग डॉक्टरांकडे लिहून घ्यायचं काय असेल ती, आणि सोनोग्राफी करून बघायची. त्याशिवाय नाही विलाज व्हायचा काय सुद्धा. आईला पण न्यायचं दवाखान्यात, तिला पण दुखायला लागलंय तिचं, तिला नाही असलं सहन होत.
का?
चल की दवाखान्यात.
कुठं? मग कुठं आलो या?
तर नमस्कार सगळ्यांना. आणि आता आलोय बघा आम्ही दवाखान्यामध्ये. दवाखान्यामध्ये आलोय म्हणजे आता सध्या डॉक्टर नाही तर इथं डॉक्टर बाहेरगावी गेले ते, काहीतरी डॉक्टरांची अडचण असल्यामुळं डॉक्टर बाहेरगावी गेले ते. तर मॅडम होते तिथं, मॅडमनी फोन करून विचारले की नेमकं काय करावं लागेल काय नाही. तर त्यांनी मला पण आणलंय, कारण की आईवर आई होती ना, आता भाऊ तर गेला, आई होती, मग आई बरं त्यांना म्हणजे असं हे वाटतं. आणि ती बोलत पण नाही ती दोघं एकामेकांना, ती पण प्रॉब्लेम आहे दुसरा नाही काय, पण ती एकामेकांना बोलत पण नाही दोघं जण. त्यामुळे मग मला पण आणलंय, मग मी पण आले त्यांच्याबरोबर. तर तर डॉक्टर उद्या संध्याकाळी येणार आहेत, म्हणजे आज सोमवार आहे, उद्या मंगळवारी संध्याकाळी डॉक्टर येणार आहेत. तर मंगळवारी संध्याकाळी डॉक्टर म्हणजे सोनोग्राफी करायची का काय करायची ती सांगणार आहेत. मॅडमने डॉक्टरांना विचारलं होतं काय खायचं काय नाही खायचं, कारण की आता पाच दिवस तर झालं बघा, म्हणजे फळांचा ज्यूस ही ह्याच्यावरच आहे तर पाच दिवस झालं. मग त्याच्यासाठी मग विचारलं होतं, कारण की त्यांना आहे ना ती म्हणतात असं मला म्हणजे असं खाऊ वाटायला लागले भाकरी कालवण म्हणा काय म्हणा, पण ती कसं झालं माहिती आहे का, ती जखम असल्यामुळं ती जखम भरून येईपर्यंत त्यांना कुठली तिखट पण गोष्ट तिखट पण द्यायचं नाही आणि चपातीचं पण द्यायचं नाही आणि काहीच द्यायचं नाही, म्हणजे भाकरीचा पण कण द्यायचा नाही त्यांची सोनोग्राफी होईपर्यंत.
पन्नासचे नोट दे त्यातली पन्नासचे.
तर आज भात घ्यायतले, तर आज भात खायचा आहे पण मग आता घरी गेला की भात बनवायचा आणि भात खायचा आहे का नाही हो?
हं.
हं?
पैसे ठेवून.
मग आज भात बनवायचा आणि हे करायचं. तर आईला पण दाखवलं इथं दवाखान्यात, तिला पण आणलंय, तिचं पण दुखतंयच म्हणजे असं ती पण नाही नीट. तर तिला म्हणलं तू पण घे इंजेक्शन करून, कारण की कसं माहिती आहे का एका एकाचं बघता बघता हे होते, म्हणून तिला म्हणलं तू पण इंजेक्शन करून घे. मग तिला पण इंजेक्शन करायला लावली या, कारण की ती पण चांगली पाहिजे.
तर बघू आता. आणि सोनोग्राफी तर मला म्हणजे ती रिपोर्ट सोनोग्राफीचा आल्याशिवाय तर चैन पडणार नाही. कारण की कसं आहे माहिती आहे का, ह्यांचंही असं आधीचं ना आडमार्गीमध्ये आधी दुखायला लागलं, कधी निम्या रात्रीचं दुखायला लागलं, रात्रीचं कोण कोणासाठी येतंय लवकर धावून पळत. म्हणून मी काय करते, मी म्हणलं की थांबा म्हणलं डॉक्टर येईपर्यंत. ही म्हणत होता अजून गोळ्या घेतो दोन दिवसाच्या, तर मॅडमनी दिल्या ते दोन दिवसाच्या गोळ्या दिल्यात मॅडमनी. तर मॅडम होत्या इथं, तर मॅडमनी दोन दिवसाच्या गोळ्या दिल्या ते आता बघू आता म्हणजे आजच्या आणि उद्याच्या. मग उद्याच्याला संध्याकाळी सोनोग्राफी करायचीच, रिपोर्ट आला तरी म्हणजे त्याच्यात काय निघतंय काय नाही बघायचं. म्हणजे मग पुढचं आपल्याला काहीतरी ट्रीटमेंट घ्यायसाठी किंवा मोठं पाऊल पुढचं असेल तर काय अपेंडिक्स असेल तर मग लगेचच ऑपरेशन बिपरेशन करून टाकायची तयारी करायची. कारण की हे असं ह्यांचं दुखायला लागलं की मग मला कुठं पळू, कुणाला मदत मागू, कुणापुढं हात पसरू, मग असं होतंय मला. म्हणून त्यासाठी. आणि ह्यांनी चांगलं असलं तर सगळं चांगलं आहे, कारण की ह्यांच्यावर तर सगळं घर अवलंबून आहे आमचं. तुम्हाला तर बघताय आता दोन वर्ष झालं मला यूट्यूबवरती सगळेजण बघतात आहे मला. माझ्या नवऱ्याशी नवऱ्यावरच सगळं अवलंबून आहे, सगळं द्यायचं आणायचं करायचं सगळं. आणि त्यामुळं मला भीती वाटते, मी परत परत तीच रिस्क घेणार नाही बघा. मी आता म्हणजे सोनोग्राफीचा रिपोर्ट आल्याशिवाय हे करणार नाही. त्यांना म्हणजे असं खायचं पण काही नाही मॅडमने अजून सांगितलं, फक्त म्हणले आता आज भात द्या थोडासा. तर आता उद्याच्याला संध्याकाळी म्हणजे उद्या मंगळवार आहे, उद्या मंगळवारी संध्याकाळी सोनोग्राफी करायची आहे. मग बघू ठरण, तोपर्यंत आई आहे इथंच. सोनोग्राफीचा रिपोर्ट येईपर्यंत आई काही जाणार नाही माझी, कारण की त्यांच्या पण जीवाला उभं रुक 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 राहते. म्हणून मग म्हणली मी सोनोग्राफीचा रिपोर्ट आल्यावर काय ठरतंय काय नाही ठरत, मग जाते. नंतर परत माझ्या पण घरची म्हणजे कोण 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 भेटायला पण येत.
बघे दोन मिनटं थोडी बरी आहे आता ही. तर आता आम्ही काय काय आणलं हो का बाजारात गेल्यावर, बाजारात गेलतो माळवा आणायला, मग येता येता कॅलेंडर पण आणलं आज नवीन वर्ष धरा. परत आणखीन बरंच काय काय संपलं होतं, मोहरी आणली, चहाचा पुडा, मुगडाळ आणली. जर वरण भात सांगितलं खायला तर वरण भात पण द्यायचा, म्हणजे आताच अजून सांगितलं नाही, फक्त भात द्या म्हणून सांगितलंय. महिला शेव आणली, आईनंच केला ही बाजार. आणि एक मेथीची पेंडी आणि पिशवीत आणले थोडंसं कांदं आणि टमॅटो, कारण कांदं संपलं होतं ना सगळंच, त्यामुळं तेवढं आणलं. आणि घड्याळाला एक शिल आणलं, कारण घड्याळाचं पण शिल संपलं होतं सगळंच, त्यामुळं घड्याळाला एक शिल आणलं. आता बरं आहे, आता भात करायचा त्यांना संध्याकाळी आणि द्यायचा खायला. बघू त्या भाताने किती फरक पडतोय, म्हणजे दुखतंय का काय होतंय, म्हणजे ट्रायलसाठी थोडासा भात घ्यायचा आहे बघा. मग भाताने जर म्हणजे असं पोटात जर दुखलंच तर नाही द्यायचं काही सुद्धा, म्हणजे भात नाही द्यायचा डॉक्टरांनी येऊस तर, गावावरनं डॉक्टर येऊस तर भात पण द्यायचा नाही. मग आजच्या दिवशी फक्त संध्याकाळी.
तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आपण.